सातारा शहरातील अनेक गृहनिर्माण संस्था शासकीय खाजगी इमारतीतील असलेल्या जिन्याच्या पायऱ्या चढताना काहींनी या ठिकाणी ठुंकू नये म्हणून देवी देवतांचे फोटो लावले ला आहेत त्यामुळे हिंदू समाजाच्या भावना दुखावल्या जात असून यावर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवसेना उभाटा गटाकडून निवेदनाद्वारे करण्यात आले आहे आज आम्ही माननीय आपले जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही सर्व शिवसैनिक आमचे पदाधिकारी इमारतींमध्ये जे माणसं धुणकून आहेत म्हणून देवी देवतांचे जे फोटो लावतात त्या संदर्भात आम्ही निवेदन दिलेले आहे आणि आपल्या म देवी देवतांची जागा ही मंदिरात आणि घरातल्या देवाऱ्यात असती ही अशा पद्धतीने जिन्यात असे देवी देवतांचे फोटो लावणे अत्यंत हे वेदनादायक आहे आणि हे फोटो आहे कोण तर आपल्यातलीच माणसं आहेत आणि हे हे कारण अत्यंत चुकीचं आहे अशा गोष्टी होऊ नयेत ही मागणी आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना के केलेली आहे तर अशा गोष्टी जर ते आम्हाला परत जर ब पुढं निदर्शनास आल्या तर ह्याच्याविरोधात आम्ही मोठं आंदोलन उभं करू जय महाराष्ट्र